तुमचा पहिला प्रश्न, महाराष्ट्राची राजधानी कोणती? हे तुमचे पर्याय: ए पुणे, बी नागपूर, सी मुंबई, डी नाशिक. तुमचं योग्य उत्तर आहे सी मुंबई. तुमचा दुसरा प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तुमचे पर्याय आहेत ए महात्मा गांधी, बी पंडित जवाहरलाल नेहरू, C Lal Bahadur Shastri, D doctor Babasaheb Ambedkar. तुमचं योग्य उत्तर आहे बी पंडित जवाहरलाल नेहरू. तुमचा तिसरा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? पर्याय ए मोर, बी चिमणी, सी पोपट, डी गरुड. तुमचे योग्य उत्तर आहे ए मोर. तुमचा चौथा प्रश्न, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला? पर्याय ए रायगड, बी सिंहगड, सी प्रतापगड, डी राजगड. तुमचे योग्य उत्तर आहे ए रायगड. तुमचा पाचवा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? पर्याय A cricket, B hockey, C kabaddi, D football. तुमचे योग्य उत्तर आहे बी हॉकी. तुमचा सहावा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? पर्याय ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी अस्वल. तुमचं योग्य उत्तर आहे बी वाघ. तुमचा सातवा प्रश्न, सात भारतीय संविधान दिन कधी साजरा केला जातो? पर्याय ए पंधरा ऑगस्ट, बी सव्वीस जानेवारी, सी सव्वीस नोव्हेंबर, डी एक मे.
तुमचं योग्य उत्तर आहे सी सव्वीस नोव्हेंबर. तुमचा आठवा प्रश्न, महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? पर्याय ए एक मे, बी पंधरा ऑगस्ट, सी सव्वीस जानेवारी, डी चौदा एप्रिल. योग्य उत्तर आहे ए एक मे. तुमचा नवा प्रश्न, भारताची आर्थिक राजधानी कोणती? पर्याय ए दिल्ली, बी मुंबई, सी चेन्नई, डी कोलकाता. तुमचा योग्य उत्तर आहे बी मुंबई. तुमचा लास्ट प्रश्न आहे, ताजमहल कुठे आहे? पर्याय ए जयपूर, बी दिल्ली, सी आग्रा, डी लखनौ. तुमचं योग्य उत्तर आहे सी आग्रा. मित्रांनो, असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवनवीन प्रश्न येतील.